नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या किचनमध्ये कळणाच्या वड्या करणार आहोत. पूर्वीच्या काळी काय असायचं, घरी शेती असायची, मग ही सगळी कडधान्य घरी पिकायची. मग ही कडधान्य पिकली की नंतर ते वाळवून वगैरे झालं की या सगळ्याची डाळ करायची. मग ते भरडायचं असायचं, जात्यावर घेऊन ते भरडलं जायचं आणि भरडून झालं की मग त्याच्या बारीक झालेली जी डाळ असेल त्याला कळणा म्हणायचे. आणि त्या कळण्यापासून अशी एक सुंदर भरपूर प्रोटीनयुक्त अशी रेसिपी आपण म्हणजे कळणाच्या वड्या करणार आहोत. त्याच्यासाठी आता आपण हे सगळं आपण आत्ता ओलं असं दोनच मला मिळालं आहे, बाकी आपण हे सगळं भिजवून घेतलं आहे. या सगळ्याला मी मोड काढून घेणार आहे, त्याच्यासाठी हे मी भिजत घातलं आहे. आता या डब्यामध्ये मी हे सगळं मोड काढायला ठेवणार आहे आणि मोड काढायला ठेवून मोड काढून घेणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला पुढची कृती दाखवणार आहे. आता हे आपण चांगला आठ तास भिजवलेलं आहे. आता परत याच्यात ठेवून मोड काढायचे आहेत. मी मोड काढून झाले की मी तुम्हाला पुढची कृती दाखवणार आहे. आता आपण त्याच्यासाठी काय काय घेतलेलं आहे, तुरीचे दाणे घेतलेले आहेत, नंतर मटार घेतले आहेत, हरभरे घेतले आहेत, मसूर घेतली आहे, चवळी घेतली आहे आणि मूग घेतले आहेत. आत्ता हे सगळा सीझन असतो याच्यापुढे आणि ह्या सीझनला किंवा थंडीत जनरल हे अगदी प्रोटीन भरपूर प्रोटीनचं असं हे आपण म्हणजे डाएटसाठी सुद्धा वापरता येतं आणि कमी तेलाचा असा नाश्ता तयार होतो. तर असे असं हे मी सहा प्रकार घेतलेत. खरं म्हणजे या डाळी घेतात, पण मी डाळीपेक्षा म्हटलं अखंड सालासकट घेतलं तर त्याच्यापासून आपल्याला जास्त प्रोटीन मिळू शकतं, म्हणून मी हे सगळं कडधान्य घेतलंय. सगळे ह्या डब्यात भरणार आहे. आपल्याकडे बरोबर सहा डबे आहेत आणि मी म्हणजे ह्याच्यात मोडही चांगले येतील. आता झाकण लावून ठेवणार त्याला, पण थंडी आहे त्याच्यामुळे थंडीच्या ह्याच्यात मोड यायला जरा वेळ लागतो, पण ह्या डब्यामध्ये ठेवलं की चांगले मोड येतील. याचा आपण सॅलडही करू शकतो, थोडं वाफवायचं आणि सॅलडही करू शकतो. असे सगळे मोड काढायला ठेवणार आहोत. याला सुंदर मोड येतील. एक मोड आले की आपण पुढची कृती बघूया. तर मी हे झाकण लावूनच ठेवणार आहे. सगळं मी तुम्हाला दाखवलेलं आहे कडधान्य. ह्याला सगळ्याला मोड आलेले आहेत. हरभऱ्याला जरा कमी आहेत मोड, पण ते मोड आलेले आहेत. आणि मी उडदाची डाळ तुम्हाला दाखवायची विसरले होते, ती ही उडीद डाळ, काळी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ती पण भिजवून घेतलेली आहे. आता मी सगळं साहित्य काय करणार आहे, आपण जरी धुवून वाळा हे केलेलं असलं तरी मी परत ह्या चाळणीत घेणार आहे, स्वच्छ ते धुवून घेणार आणि नंतर मी वाटणार आहे. त्याच्यासाठी आता मी हे सगळं साहित्य याच्यात घेते आणि वाटते. आणि तोपर्यंत तुम्हाला आधी मी एक वाटपही दाखवते करून. हे असं मी आता सगळं सगळं एकदम हेल्दी नाश्ता होणार आहे. नाश्त्याला चालेल, जेवताना चालेल, कशाही वेळी खाता येईल असा हा प्रकार आहे. हे सगळं मी आता ही उडीद डाळ पण घालते आणि सगळं धुवून घेते. सगळं आता परत धुवून घेतलंय, एकदा धुतलेलं आहे पण परत धुवून घेतलंय. तोपर्यंत आपण एक वाटप करूया. मी एक चमचा धने घेतलेत, जिरं घेतलं एक चमचा, ओली मिरची, तीन ओल्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडी हळद घालणार आहे आणि थोडा हिंग घालणार आहे. हे मी वाटप करून घेणार आहे. मीठ घालणार आहे. मीठ सर्वसाधारण याला लागेल एवढं घेते, लागलं तर मग परत घालायचं चव बघून. जाडसर वाटून घेणार आहे. आलं घातलं तरीही चालतं, थोडं थोडं घालते मी पण आलं, थोडंसं आलं घालते, म्हणजे सगळं पचनाच्या दृष्टीनंही आपल्याला उपयोग होईल. तर हे जाडं भरडं वाटून घेते. असं आपण <clears throat> जाडं भरडं वाटून घेतलंय. आता आपण हे सगळं वाटून घेऊया. धान्यसुद्धा आपण एकदम अगदी गुळगुळीत नाही करायचे आणि पाणी घालायचं नाही त्याच्यात. जेवढं भिजवताना पाणी घातलेलं आहे तेवढं पाणी त्याला पुरेसं आहे. बारीक वाटून घेऊया. आता आपल्या डाळी हे कडधान्य सगळी वाटून झालेली आहेत. हे बघा छानपैकी झालेलं आहे. आता याच्यात मी मसाले घालून एकदम मिक्स करते व्यवस्थित. सुंदर झालं आहे, एकदम हेल्दी नाश्ता. ह्या वाटे येते आणि पचायलाही सोपं होतं. धने जिरं घातल्यामुळे, धने जिरं हिंग घातल्यामुळे पचायलाही सोपं जातं. आता मी हे सगळं मिक्स करून घेते. ओली मिरची घातली आहे त्याच्यामुळे लाल तिखट घालत नाही आहे. तर मी व्यवस्थित मिक्स करून पीठ चांगलं मळून घेतलंय, व्यवस्थित एकजीव केलंय सगळा मसाला घालून. त्याला आता जरासं मी तेल लावून, हाताला तेल लावून परत एकदा मळून घेते, व्यवस्थित एकजीव करते.
अगदी सैल वाटलं तर थोडंसं तांदळाचं पीठ हात लावायचं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला गोळे करता येतात, कारण डाळीत पाणी राहतं त्याच्यामुळे एखाद्या वेळेस सैल होतं पीठ, अशा वेळी असं करायचं. आता मी हात धुते आणि गोळे करून दाखवते तुम्हाला. यामध्ये कोथिंबीर जरी घातली तरी पण चालणार आहे, पण मी तुम्हाला पारंपरिक पद्धत दाखवते, त्यामध्ये काहीच घालत नाहीत, एवढंच घालतात, त्याच्यामुळे मी एवढंच घालते. या चाळणीला तेलाचा हात लावून घेऊया आणि याचे गोळे करूया. आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण गोळे करून ठेवू शकतो आणि मग ते कापायचे आणि फोडणीला टाकायचे, किंवा असेच जरी कच्चे खायचे म्हटलं तरीही चांगलं लागतं. मुठिये करतात तसं केलं तरी चालेल, किंवा असे करायचे गोळे गोळे करायचे आणि ते आपण चांगले वाफवून घ्यायचे. याला कळण्याच्या वड्या म्हणतात. कळणा म्हणजे जाड भर जाडं भरडं पीठ. त्याच्या वड्या कापताना बारीक कापायच्या. आता ह्या आपण वड्या एका कढईत आपण हे पाणी ठेवलंय, त्याच्यावर एक स्टँड ठेवलाय आणि या चांगल्या वाफवून घेणार आहोत. एकदम छान अशी वाफवून घ्यायची आणि असं थोडं अंतर ठेवायचं, कारण थोडी ती फुलते वडी शिजल्यावर, म्हणून असं झाकण ठेवायचं. आता एक साधारण दहा पंधरा मिनिटात आपल्या ह्या वड्या तयार होतील. आपले या वड्या या बघा किती सुंदर शिजल्या आहेत त्या. आपण हे बघूया एखादं शिजलंय का नाही ते. हे बघा, अजिबात काहीही चिकटत नाही. आपल्या वड्या शिजून तयार आहेत. आता आपण ह्या थंड करायच्या, नंतर अशाच खायच्या किंवा फोडणीला टाकून खाल्ल्या तरीही चांगल्या लागतात, कशाही चांगल्या लागतात. अगदी हा पोटभरीचा नाश्ता म्हणून चालतो, जेवताना चालतो, कशाशीही खा ते छान लागतं आणि एकदम हेल्दी, भरपूर प्रोटीनयुक्त असा हा नाश्ता आहे आपला. खूप सुंदर लागतो, अगदी मुलांना डब्यात सुद्धा चालू शकतो. आता आपण ह्या वड्या कट करून घेणार आहोत. आपल्याला हव्या त्या साईजच्या आपण कट करून घेऊ शकतो. असं उभं जरी केलं तरीसुद्धा चालू शकतो. मुलांना नाश्त्याला डब्याला सुद्धा हा आपण देऊ शकतो नाश्ता. अत्यंत पौष्टिक अशी ही वडी आहे, कारण सगळी कडधान्य आपण मोड काढून घातलेली आहेत, त्याच्यामुळे खूप पौष्टिक वडी आहे ती. अशी आपण ही आता कापून घेऊया. आता आपण कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये आपण तेल घालणार आहोत.
तेल चांगलं तापलं त्यावर मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि पांढरे तीळ घालणार आहोत. तेल चांगलं तापलं की आता तेल आपलं चांगलं तापलं आहे, पण त्याच्यात जिरं आणि मोहरी टाकलेली आहे. जिरं आपलं चांगलं आता तडतडलेलं आहे. हे बघा, चांगलं तडतडलेलं आहे. मोहरी मी कमीच टाकलेली आहे. आता हे वरती आपण थोडासा कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्ता, त्यानंतर हिंग टाकणार आहे. हिंग याला व्यवस्थित घालायचा असतो. त्यानंतर हे आपण आता हे पांढरे तीळ टाकणार आहे. याच्यात पांढरे तीळ एकदम छान लागतात. हे पण आता पांढरे तीळ टाकलेत मी, भरपूर पांढरे तीळ टाकायचे. आणि तीळ जरा परतले की त्यावर आपण आता ही वडी टाकणार आहोत फोडणीला. ही वडी आपण आता परतून घेणार आहोत. खूप सुंदर लागते आणि अत्यंत पौष्टिक. मुलांना डब्यात द्यायला सुद्धा ही वडी छान आहे. आता एक वाफ काढायची की आपली वडी तयार. अशी आपली ही खमंग वडी खाण्यासाठी तयार आहे. आता आपण यावर खोबरं कोथिंबीर घालणार आहोत. हे ऐच्छिक आहे, असलं तरी चालतंय, नसलं तरी चालतंय. किती तीळ आता छान वाजलेत, त्याच्या तिळाचा खमंगपणा एकदम सुंदर लागतो या वडीला. कलर हवा असेल तर थोडंसं तिखट टाकू शकतो आपण, थोडंसं, काही जरूर नाही पण, कारण सगळं घातलेलं आहे पण आत व्यवस्थित त्याच्यात. अशी आपली ही कळणाची वडी खाण्यासाठी तयार. पूर्वी प्रत्येकाच्या घरात ही बऱ्याच वेळा व्हायची.
आता ही वडी कळणाची वडी एकदम पौष्टिक खाण्यासाठी तयार आहे. आता ही मी वडी कशी केली, काय काय कडधान्य घातलं, किती वेळ भिजवलं हे सगळं मी सांगितलेलं आहे. हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ज्यांना एवढी कडधान्य घालायची नसतील ते कमी कडधान्य घालूनसुद्धा वडी करू शकतात किंवा डाळीचीसुद्धा करू शकतात. पण अत्यंत पौष्टिक असा हा नाश्ता आहे. मुलांना डब्यात द्यायलाही चांगला आहे, घरात म्हाताऱ्यांना किंवा तरुण कोणालाही हा नाश्ता म्हणून चांगला आहे. तर नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.